या होड्या पण आहे तिकडे. ही नदी लागली.
हा, नदी लागली. कालच पूर आला.
पूर्व किती आलाय, बापरे. मस्त चहा पिऊया जित्याला. आणि ते दादा विकायला आले होते इकडे, मराठीच आहेत. छान वाटलं आपल्या मराठी माणसाकडून काहीतरी घ्यायचं असं. आत्ता सगळ्या नद्या फुल तुडुंब भरून वाहत आहेत. पाऊसच तेवढा पडतोय. केवढं मोठं चॅलेंजिंग काम करतात हे बघा. चालत्या ट्रेनमध्ये उतरतात. वडापाव ह्या ट्रेनमध्ये चढतील. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे आणि आज मी चाललेलो आहे रोह्याला. पनवेलवरून ट्रेन पकडून जाणार आहे. आपली दिवा रोहा जी मेमू ट्रेन आहे त्या ट्रेनने जाणार आहे. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काहीतरी प्रवास बघायला मिळणार आहे मस्तपैकी, कारण पाऊस मस्त रिमझिम रिमझिम पडतोय. सकाळपासून पाऊस आहे आणि वातावरण मस्त झालेलं आहे. अशा वातावरणात प्रवास करायची मजा काही वेगळी असते. आणि रोह्यामध्ये बघूया तिकडे काय बघायला मिळतं इंटरेस्टिंग, रोहा सिटी वगैरे थोडक्यात फिरणार आहोत आणि प्रवास वगैरे तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर आता घरातून निघतोय मी, पनवेलला पटकन जाऊया. नऊ एकवीसची ट्रेन आहे. चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर इथूनच सुटते आणि पोचलेलो आहे फायनली स्टेशनला. तर टायमात आलो आहे, एक दोन तीन मिनटं आहेत, परंतु त्या साईडला पाठीमागे गर्दी जी आहे ना ती सगळी दिवा रोहा या ट्रेनची आहे. तर आज मधला दिवस आहे त्यामुळे गर्दी कमी नाही, तर विकेंडला सॅटर्डे संडे खूप गर्दी असते. बघूया आतमध्ये जाऊन कसं बघा बसायला भेटतं की काय आणि प्रवास बघूया. आणि हां, तुम्हाला तिकीट फेअर सांगतो. पनवेल ते रोह्याचं तिकीट पंचेचाळीस रुपये आहे सिंगल. आता रिटर्नचा डबल होईल, पण मी सिंगलच काढलं. येताना जमलं तर बघू बसने वगैरे येऊ. तर संध्याकाळी चार साडेचारची काहीतरी ट्रेन आहे, कलवा कारसेटची ट्रेन आहे. तिकडून माहीत नाही कशी गाडी आली आहे, बहुतेक सीट आहेत की नाही बसायला. पनवेलला गाडी फुल होते पूर्ण. अरे वा, बसायला जागा आहे. वा, आज मधला दिवस आहे म्हणून. हा बघता का? <laughs> सबस्क्रायबर मंडळी भेटतात सगळे. झाले दोन चार दिवस झाले. हा, आज म्हटलं रोह्यात जाऊन येतो. एक मिनिटच थांबली ट्रेन आणि निघाली ट्रेन. त्या साईडला बघा पनवेल स्टेशन सोडतोय आम्ही आता. आणि फक्त पाचच मिनिटं लेट आहे ट्रेन, पण ती कव्हर करेल पुढे जाऊन. आणि सगळे प्रवासी आपले सबस्क्रायबर मंडळी आहेत. इकडे वन, इकडे वन. आणि आपल्या गावाकडची माणसं सगळेच व्हिडिओ बघतात आपले. तर प्रवास बघूया आता. रसायनीला बहुतेक गाडी खाली होईल ना, ऑलमोस्ट खाली होते रसायनीला, कारण तिकडे भरपूर सारे ऑफिस कॉलेजला जाणारे मुलं असतात, तर तिकडे उतरतात. सगळ्यात पहिलं स्टेशन आलंय सोमाटणे. गाडी थांबली होती काही टाइम आणि पुन्हा पुढचा प्रवास सुरू झालाय सोमाटणे.
आणि गाडीतलं इकडे बघा, ह्या आजी पाण्याची बॉटल विकतात ना, तर दर दर दिवशी असतात त्या प ट्रेनमध्ये. पनवेलपासून रोहापर्यंत दहा स्टेशन आहे. दहावं स्टेशन रोहा आहे. आता आपलं जस्ट फक्त एक सोमाटणे गेल्यानंतर मग रसायनी, आपटा, जिते असे काही स्टेशन लागणार आहेत. पण पनवेल सोडल्यानंतर बाहेर अशा प्रकारचा नजारा बघायला मिळतो. या रूटनेच आम्ही मागे गेलेलो आपट्याला. तिकडे एक रिसॉर्ट आहे बघा, आम्ही तिकडे गेलेलो, तर ह्याच रूटने गेलेलो. छान आहे. तर रेल्वेचा प्रवास म्हटला की पावसातून एकदम भारी होता प्रवास, आठवणीत राहील असा प्रवास असतो. आणि त्यातल्या त्यात कोण सोबत असेल तर आणखीन मजा येते. पण मी आज एकट्याने प्रवास करतोय. एकट्याने प्रवास करायची मजा वेगळीच आहे, काही म्हणा. त्यातल्या त्यात आपल्या या रेल्वेने गाडीमध्ये तुम्हाला पाणी, नाश्ता, चहा वगैरे सगळे येतात इथे. छोटे छोटेसे विक्रेते असतात, ते विकायला येतात, पण तुम्हाला सगळं मिळतं इथे. पण इकडचा जो बाहेरचा जो व्ह्यू आहे ना, आता ग्रीनरी, ती बघून मस्त वाटतंय. तुम्हाला पण फील येत असेल ना प्रवास करल्याचा, म्हणजे माझ्यासोबत तुम्ही व्हर्च्युअली प्रवास करताय पनवेल ते रोहा. रसायनी इकडचे स्टेशन म्हणजे एक प्रकारचा झाडे झुडपांचा प्लॅटफॉर्म असा आहे. आजूबाजूचा परिसर पूर्ण एकदम आहे ना, असं पाऊस पडून धुक्यात गेलाय, वरचे डोंगर दिसत पण नाही काय तिकडचे. तेव्हा या साईडने मग बरेच जण उतरले. इकडे खूप साऱ्या कंपन्या वगैरे आहेत ना, आणि कॉलेजची मुलं इकडे येतात. मला वाटतं पिल्लई कॉलेजचं इकडे एक ब्रांच आहे, कॉलेज आहे एक. बापरे, रिस्क किती आहे. पुढचं स्टेशन आलं तर आपटा स्टेशन. समोर बघा धुकं किती आहे. याच्यावरतीच आहे ना कर्नाळा किल्ला आहे बॅक साईडला. याच्या दिसत नाही बा, पूर्ण धुक्यामध्ये गेलाय. आणि इकडे मालगाडी उभी आहे. भेटू, thank you, bye bye. पाऊस दिवसभर आहे काही म्हणा. चला, आपट्यावरून ट्रेन निघाले तर इकडे मालगाडी लागली आता.
ट्रेनचा प्रवास हा एकदम जरा कम्फर्टेबल असतो, कम्फर्ट एकदम प्रवास असतो. आजूबाजूला मस्त नजारे बघायला मिळतात. एवढं ट्रॅक चेंज करते ट्रेन इकडे. इकडे ब्रिज आहे, आपल्याला नदी लागली इकडे बघा. सगळ्यात पहिला बोगदा. बोगद्यातल्या फिलिंग वेगळे आहेत, एकदम पूर्ण काळोख परिसर. आणि पेनच्या पुढे पण पाऊस खूपच लागतो. आपल्या गावाकडे जेव्हा पाऊस लागतो ना जेवढा तेवढा पनवेल किंवा आपल्या इकडे मुंबई शहरामध्ये तेवढा कमीच लागतो पाऊस, एवढा पाऊस लागतो गावी. सगळे स्टेशन एक पंधरा वीस मिनिटावरतीच आहेत सगळे. आणि या साईडला बघा आता स्टेशन लागले जिते स्टेशन, जिते स्टेशन. आणि इकडे जास्त काय माणसं चढणारे उतरणारे खूप कमी आहेत. ते बघा ट्रॅक किती आहेत. पहिला एक, दुसरा, तिसरा, चार ट्रॅक आहेत इकडे. आणि इकडे पण पाऊस कंटिन्यू सुरूच आहे. आणि गावाला सुद्धा फोन केला होता आईला, आई म्हणते गावाला मुसळधार पाऊस आहे. तर मी पण एक दोन दिवसात जाणार आहे गावी. मुसळधार पावसातला प्रवास, हे प्रवास करायची मजा वेगळीच आहे. काही होना, तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या चॅनलच्या थ्रू भरपूर सारे प्रवासाचे व्हिडिओ तुम्ही अगोदर सुद्धा बघितले असाल आणि बऱ्याच जणांना आपले प्रवासाचे व्हिडिओ आवडतात सुद्धा, त्याबद्दल thank you so much. मस्त जित्याला गाडी थांबले आणि सिग्नल लागला इकडे. गरम गरम चहा, मस्त चहा पिऊया जित्याला. आणि ते दादा विकायला आले होते इकडे, मराठीच आहेत. छान वाटलं आपल्या मराठी माणसाकडून काहीतरी घ्यायचं असं. खूपच छान चहा आहे. आपला भाऊ भेटला एक सोबत प्रवास. उतरणार कुठे तुम्ही?
पेन पेन मध्ये
पेनमध्ये, पेनमध्ये चाललेत ते. हमरापूरला आता तिकडे छान आहे ना गणपती वगैरे बघायला.
ट्रॅक.
हा इथे ट्रॅक जॉईन झाला बघा.
ते पूर्ण सीट आहे.
इकडे पूर्ण शेती नाही. हमरापूर फेमस आहे गणपती बाप्पाच्या मूर्तीसाठी. तर इकडे बरेच जण येतात मूर्ती घ्यायला, मूर्ती खरेदी करायला. हमरापूर स्टेशन. पाऊस कसला सडकतोय. बरेच जण इकडे उतरतात. हमरापूरला पण गाडी माणसं उतरतात बरेच जण. चला चला, बाय बाय, भेटू कधीतरी असंच प्रवासात भेटू कुठेतरी. <laughs> Thank you thank you. हे बघा सगळ्या मूर्त्यांचे कारखाने दिसतात तिकडून. पाताळगंगा नदी जस्ट क्रॉस केली आज आपण. आत्ता स्टेशन आले पेन. येताना आपल्याला बघूया पेनवरून जमल्यास येऊ आपण, मग रोह्यावरून आपल्याला एस टीने वगैरे यायला लागेल. पेनला पण बऱ्याच गाड्या थांबतात पण काही कोकण रेल्वेच्या.
इकडे एक ट्रेन आहे का, मँगलोर एक्सप्रेस, मंगलुरू मंगलुरू ट्रेन आहे, मंगलुरू एक्सप्रेस. केवढं मोठं चॅलेंजिंग काम करतात हे बघा. चालत्या ट्रेनमध्ये उतरतात वडापावला, ह्या ट्रेनमध्ये चढतील. त्या साईडला पण भरपूर दोन तीन जण चढले वडापाववाले. इकडे गाडीतली काही माणसं आणखीन ऍड झाली आता, काही उतरली काही चढली परत. मुंबई गोवा हायवेचा आपला ब्रिज गेला बघा. आपला स्टेशन आहे ते कासू. कासूचे आपल्याकडे मित्र भेटले, नुकतीच ओळख झाले. आणि तू कुठे? रोहा ना, म्हणजे तू शेवटपर्यंत माझ्यासोबत. कासू, कासूचं एक वॉटरफॉल फेमस आहे, बघूया प्लॅन करू जमलं तर नेक्स्ट टाइम.
वॉटरफॉल काकणकोंड, काकणकोंड.
साखर काकण कोण नाव आहे तिचं. ओके जाऊया. पावसाळ्यात तर बघायसारखे नजारे असतात एकदा ना.
हा हो, एक नंबर आहे स्पॉट. म्हणजे बघायचं झालं ना तर आकर्षणासाठी भारी आहे.
हा नक्की प्लॅन करू आपण, प्लॅन करू आपण.
व्हिडिओ पाहिजे असेल तुम्हाला दाखवतो. प्लॅन करायचं असेल कधी तर चांगलं आहे.
बरेच मंडळी अपडाऊन करणार असतात ना इथून, जास्त करून रोह्यावरून मुंबईत अपडाऊनच करणारे असतात.
हां, जास्त करून रोहावरून सगळे अपडाऊन करणार असतात.
सकाळी पहिली ट्रेन कितीची आपली इथून?
पाच पंधराचे तिकडनं सव्वा पाचची निघते ट्रेन रोहावरून.
पाच पंधराची रोह्यावरून. हा कासू स्टेशन आलं. आता कोकण रेल्वेचा विस्तार खऱ्या अर्थाने म्हणजे आपला रोह्यापासून पुढे झाला आहे.
रोहापासून पुढे गेला,
हा रोह्याला बरेच लोको पायलट चेंज होतात तिकडे.
चेंज होतात.
तर तुम्ही कधी आलात तर काही लोकांना माहिती आहे ते बरोबर रोह्याला उतरतात, पण एक्सप्रेस ट्रेन काही थांबतात ना तिकडे,
हां, एक एक्सप्रेसला स्टॉप आहे सगळीकडे. बहुतेक मोस्टली जर कोकणामध्ये जाणार असतात ते एक्सप्रेस त्यांना स्टॉप आहे.
रोह्याचे थांबतात, रोह्याला हां तिथे तिथे थांबतात. कासू रेल्वेने प्रवास करायला कोणाकोणाला आवडतं नक्की कमेंट करून सांगा. तर आपल्याला नदी लागते इकडे, हे बघा नागोठणे रेल्वे स्टेशन आलंय आता. वरती लेणी आहेत काहीतरी पूर्ण दगडामध्ये कोरलेले आणि ते पूर्ण पावसामध्ये बघा कसं धुसर दिसतंय तिकडे. नागोठणे railway station. आह जरा उतरूया खाली. ट्रेन काही जास्त थांबणार नाही. दहा एकोणसाठ झाले तिथे बरोबर. प्लॅटफॉर्म नंबर दोन वरती गाडी लागली ही.
नागवटने गेला आता. आणि या साईडला भरपूर असे मालगाड्या असतात ना, त्या लागतात, तिथून माल सप्लाय होतो इथून. हे बघा सगळे ट्रक लागलेत ना. हा कोकण रेल्वेचा रूट आहे ना खऱ्या अर्थाने आतमध्ये जातो. ते आपल्या मुंबई गोवा हायवेला समांतर आहे तसा, पण इथून आतमध्ये जातो रोह्या साईडला. हा ब्रिज लागला आणि हा हायवे आहे आपला मुंबई गोवा हायवे. आणि इथून आपल्या ट्रेन चालली आता क्रॉस करून रोह्याला, परत कोलाड साईडला तिकडे वाकणच्याकडे बाहेर पडणार रोहा क्रॉस करून नंतर. तेव्हा नदी आत्ता सगळ्या नद्या फुल तुडुंब भरून वाहत आहेत. पाऊसच तेवढा पडतोय आणि आपला मस्त प्रवास चाललाय रेल्वेचा. पाऊस आला परत. बऱ्यापैकी मोठा बोगदा आहे हा. आणि आपण जर रो रोडने गेलो ना वरून तर मस्त घाट लागतो तिकडे. बघा बोगदा संपला इकडे. निडीच्या इकडे तो अवचितगड एक आहे ना, अवचितगड लागतोय लेफ्ट साईडला निडीच्या इकडे. तर आपण निडीमध्ये आलेलो आहोत. निडीमध्ये आपले भरपूर सारे मित्रमंडळी आहेत, खास करून मडवी मडवी भाऊ आणि आमचे कारभारी साहेब, तिकडे आम्ही येत असतो. पूर्ण अवचितगड आहे ना धुक्यामध्ये गेलाय पूर्ण. इकडचे डोंगर बघा दिसतच नाही वरचे, हे छोटे छोटे डोंगर दिसत, वरती डोंगर आहे आणखीन मोठा, दिसतच नाही. पुढे जाऊन बघूया, कदाचित आपण रोहा अजून जे काय फिरणार आहोत जवळपास असा सेपरेट व्हिडिओ होईल कदाचित. एका पूर्ण अवचितगड धुक्यामध्ये गेलाय. इकडेच लागला ना हे अवचितगड बघ, पूर्ण डोक्या धुक्यामध्ये, पूर्ण धुक्या.
काय त्यामुळे दिसणार नाही.
आणि गावामध्ये धुकं दिसतात बघ. वॉटरफॉल आहे बघा निडीच्या बाजूला. आणि हा डोंगर बघताय ना पूर्ण, इकडे हा अवचितगड आहे पुरा, आणि तिकडे पूर्ण धुकं आलंय बघा. Nidi railway station. आता याच्या अगोदर एक स्टेशन नाही, डायरेक्ट आता रोहाच ना, आता रोहा डायरेक्ट, याच्यानंतर डायरेक्ट रोहा लागेल आता.
ना आता रोहा डायरेक्ट.
हे आम्ही इकडे झालेलो. आपण रोह्याला आलोय तर जरा आतमधला फील घ्या तुम्ही. अशा प्रकारचे कोच आहेत आणि इकडे असं ओपन आहे, म्हणजे आपण मेमू ट्रेनचा हा फील घ्या तुम्ही. इकडे वॉशरूम आहे आतमध्ये आणि लोकल जे आपल्या छोट्या छोट्या रूटवर चालतात ते ह्या मेमू ट्रेन. उतरायला छान मस्त जागा. तर लास्ट स्टॉप आहे इकडे. जवळजवळ दोन तास आपण प्रवास करतोय आणि वाजले किती, सव्वा अकरा होत आहेत. तरी बऱ्यापैकी अंतर लवकर क्रॉस झालंय. जास्त ट्रेन लेट नाही आहे. सिग्नलला थांबली पण ते अंतर कमी करतात. त्या साईडला मस्त वॉटरफॉल दिसतो तिकडे. फायनली फायनली पोचतोय रोह्यामध्ये आणि पूर्ण ट्रेन खाली झाले. आणि सव्वा अकरा वाजता म्हणजे अकरा वाजून सोळा मिनिटांनी ही ट्रेन पोहोचलेली आहे इकडे. आणि ही ट्रेन आता इथून रिटर्न होईल ना लगेच.
हो, नमस्कार. एस फॉर Satish, आम्ही तुमचे व्हिडिओ सगळे बघतो.
नमस्कार नमस्कार, thank you thank you thank you, bye bye, take care. Okay. तर फायनली पोचलोय रोह्यामध्ये आणि हा प्रवास होता आपला पनवेल ते रोह्यापर्यंतचा. इथून आपण बाहेर पडणार आहोत आणि जरा मार्केट वगैरे फिरू, इकडचा परिसर जरा एक्सप्लोअर करू, नंतर बघूया पुढचं काय ते. चला, छत्री आणली एक्स्ट्रा यासाठी की रेनकोटमध्ये भिजायला होतो शेवटी, तर बरं पडेल छत्री घेऊन, म्हणून छत्री आणले. इकडे तिकीट काउंटर आहे आणि ओंकार भेटलाय. ओंकार पण पनवेलच राहतो, तर आता आम्हाला कधी भेटता येईल परत नाही? भेटूया नक्की. बघा, आपल्याला रिक्षा इथून मिळेल ना स्टँडच्या परिसरात जायला वगैरे. बरेच जण काही लोक चालत पण होतात तिथून.
रिक्षा भेटणार मुश्किल आहे.
हा हो, दिवा रोहा रे. गर्दी बघा, रोहायला उतरल्यावरती गर्दी बघा बाहेर, फुल पब्लिक सगळी खाली झाली इकडे. आणि अपडाऊन करणारे काही लोक विकेंडला येतात. म्हणजे आम्ही आता आलोय तो विकेंडच्या अगोदरचा दिवस, म्हणजे काही लोकांना सुट्ट्या असतात त्या अगोदर येतात पावसाळ्यात मस्त गावचा आनंद घ्यायला. रिक्षावाले पण दादा आपले सबस्क्रायबर निघाले. नमस्कार.
नमस्कार दादा, माझं नाव सम्राट.
हा सम्राट का?
हो.
Okay okay. पाऊस जाम आहे हो, पाऊस मुसळधार आहे.
जाम पाऊस होत आहे, सकाळपासून पाऊस आहे. दिसतो नाही ना.
चलो, आमची रिक्षा निघाले. त्या सगळ्या रिक्षा लागल्यात ना इथे, पूर्ण भरणार सगळ्या.
हो हो हा, डबल राऊंड होणार.
कुंडलिका नदी फेमस आहे आणि ती रोह्याच्या बाजूनच जाते. बघा, पूर्ण पाणी भरलं ना तर या ब्रिजवर पाणी जातं ना.
पाणी वाढत. हा, रविवारी आलं तर पाणी.
रविवारी आलेला पाणी आहे.
हो.
कुंडलिका नदीचं हे पूर्ण ब्रिज आहे. हा जुना ब्रिज आहे खरा, आणि वरती नवीन बनलाय ना तो, वरचा नवीन आहे, हा जुना आहे, खाली आम्ही आले तो.
हो हो नवीन आहे मारलं.
आणि पूर्ण प्रवास पूर्ण पुलाच्या वरून जातो पाणी. आणि रोह्यामध्ये आपण खऱ्या अर्थाने पोहोचलो आता. हे पूर्ण मार्केट आहे. इकडून राईटला गेलो की आपल्याला अलिबाग रेवदंडा जायला रस्ता आहे. इकडे रोह्याला पोहोचलेले आहोत आणि इकडे एस टी स्टँड आहे, रोहा बस स्थानक. इथून आपल्याला पनवेलला जायला एस टी मिळेल किंवा आपल्याला जर कोलाडला यायचं असेल तरी पण इथून आपल्याला एस टी मिळेल. तर हा परिसर आहे आणि इकडे पूर्ण हे मार्केट लागलं सगळं. फील घ्या तुम्ही इथला एस टी स्टँडचा. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ. एस टी लागले बघा कुठले, तुम्हाला दाखवतो. हे बघा, रोहा मुरुड लागले. रोहावाले आपले सगळे मंडळी रोहात आलोय आणि त्याच्यात पाऊस आहे. पावसाळ्यात प्रवास करायची मजा वेगळी असते. आणि मी तुम्हाला याच्या अगोदर पण खूप सारे पावसातले व्हिडिओ दाखवलेले आहेत प्रवासाचे. त्याच्यात हा एक. आता इकडे एक एस टी आले अलिबाग रोहा, अलिबागवरून आले. ते अशा कंटिन्यू इथून एस ट्या आहेत अलिबागला जायला. ह्या साईडला बघा रेवदंडा आणि अलिबागच्या एस टी इकडे लागतात. हे बघा, पूर्ण गाडी फुल होणार लगेच इथे. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे हे बनवलेला थांबा आहे असा. असे बरीच काही कामं आपल्या प्रतिष्ठानतर्फे झालेली आहेत. चला जाऊया आपण बाहेर पडूया. एस टी स्टँड आणि इकडे ऊसाची गाडी नाही असं कसं होणार? हा घुंगरू वाजलाच पाहिजे एस टी स्टँडच्या परिसरात. त्या साईडला बघा रोहा अक्कलकोट गाडी आली, छान बस आहे. आपण कधीतरी या बसने प्रवास करूया, छान वाटेल का. इकडे हॉटेल खूप सारे आहेत, म्हणजे इवन नाश्ता करण्यासाठी. आणि हा पूर्ण परिसर बाजारपेठ गजबजलेली असते, कारण या साईडला खूप जण स्थायिक पण आहेत आणि सिटी मोठी आहे, शहर मोठं आहे रोहा. आणि इकडे एक हॉटेल आहे, हॉटेल प्रसाद, साई प्रसाद. इकडे नाश्ता करूया काहीतरी, बघूया काय मिळतं इकडे. मस्त मिसळ, रस्सा, लिंबू मार्के आणि पाव आहेत. या नाश्ता करा. इकडे नाश्ता झाला छान आणि पाऊस जरा ओसरला आता. आपण इकडे मार्केट फिरूया, पुढे मार्केट आहे. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रवास दाखवला. इकडे पोहोचलेलो आहे, इकडे मार्केट वगैरे फिरण्यासारखं छान आहे. तर तुम्हाला कदाचित पुढच्या व्हिडिओमध्ये मार्केट दाखवेल मी. आणि इकडे आपले जे धावीर महाराज आहेत त्यांचं मंदिर पण इकडे आहे, आपण दर्शन घेऊ आणि फिरू. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा. प्रवास दाखवलेला आहे, ट्रेनचा प्रवास. प्रत्येक ट्रेनचा प्रवास हा एक अनुभव वेगळाच असतो. तुम्हाला हा प्रवास आवडला असेल पावसातला, व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you, take care.